नमस्कार, मी swanand joshi, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांतीला एक प्रामुख्याने केला जाणारा पदार्थ आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे तिळगुळाची पोळी. संक्रांतीचे दिवस हे थंडीतले दिवस असतात, त्यामुळे ह्या दिवसात काहीतरी शरीराला उष्णता देणारं असं खाल्लं जातं. तर ही जी पोळी आहे त्याच्यात आपण जे पदार्थ वापरतो ते सगळे थोडेसे उष्ण असतात, म्हणून ही पोळी संक्रांतीला केली जाते. तर आज त्या गुळपोळीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता, कारण ह्या व्हिडिओत मी पोळी परफेक्ट होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलात की तुम्हाला त्या टिप्स आणि ट्रिक्सही कळतील. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण आता सुरुवात करूया. गुळाची पोळी करण्यासाठी सगळ्यात पहिले अनेक जण गुळाचा पाक करून घेतात त्यात वापरण्यासाठी, पण मी गुळाचा पाक करत नाही. मी गूळ थोडासा कुकरला शिट्टी काढून मऊ करून घेतो. तर आज त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी वाटीने दोन वाट्या गूळ घेतलाय. तुम्ही कुठलीही एक वाटी ठरवा, त्या वाटीच्या प्रमाणात आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर मी एक वाटीनी, ती वाटी दाखवतो मी, त्या वाटीने दोन वाट्या गूळ घेतलाय. तर सगळ्यात पहिले आपण हा या भांड्यात काढून घेऊ आणि ह्याला एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. मी इथे सगळा गूळ काढून घेतलाय. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि मी ह्याला कुकरमध्ये तीन शिट्ट्या काढून घेतो. एकीकडे आपला गूळ तिकडे शिजतोय, तोवर आपण ह्याला लागणारी कणिक मळून घेऊया. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी कणिक घेतली आहे, ती मी ह्याच्यात काढून घेतो. एक वाटी मैदा घेतलाय आणि आपल्या खायच्या दोन चमचे मी इथे घेतलाय बेसन पीठ, ते आपण ह्याच्यात घालूया. मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सगळं जे काही प्रमाण आहे ते मी ह्या वाटीने मापून घेतले. याच वाटीने मी बाकीचे सगळे जिन्नस घेतलेत, तर तसेच हे पण घेतलेत. तर आता ह्याच्यात आपण घालूया चिमूटभर मीठ आणि जसं आपण पोळीला भिजवतो तसंच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, फक्त पोळीपेक्षा थोडं घट्ट भिजवायचं आहे. मी ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं मोहन घालत नाही, तुम्ही घालत असतात तर तुम्ही घालू शकता, ऑप्शनल आहे, पण मी नाही घालत. एकदा आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून ह्याची छान कणिक भिजवून घेऊया. असंच हे छान मळून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता अगदी सैल पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे.
आता ह्याच्यात मी एक चमचाभर तेल घालणार आहे आणि असंच हे आपल्याला मळून घ्यायचं एक दोन मिनटं तेल लावून. छान एकसारखी मळायची आपल्याला ही कणिक. तुम्ही इथे बघू शकता ही एवढी कणिक मळण्यासाठी मला थोडं अर्ध्या कपापेक्षा थोडं जास्त पाणी लागलंय. सो हे बघा, आता ही कणिक आपल्याला एक पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवायची आहे. ह्याच्यावरती मी झाकण ठेवून हिला पंधरा मिनटं रेस्ट करून ठेवणार आहे. आता आपण पोळीच्या सारणासाठी लागणारे जिन्नस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण ते पहिले भाजून घेऊया. तर इथे मी मगाशी दाखवलेल्या वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेत, तर ते मी कढईत घालतो आणि मंद आचेवरती ह्याला आपल्याला सगळं भाजायचं आहे. सो आपण आता हे भाजून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता ह्याचा हलकासा रंग बदलला आहे आणि सालं पण ह्याची सुटायला लागले. एवढेच आपल्याला भाजायचे, खूप जास्त पण ह्याला भाजायचं नाही आहे. आता मी हे काढून घेणार आहे. आता हे शेंगदाणे पूर्णपणे गार करून घ्यायचेत आपल्याला आणि मग ह्याची आपण सालं काढून घेणार आहोत. आता मी इथे घेतलंय अर्धी वाटी सुक्खं खोबरं, किसून घेतलंय बारीक खिशणीने, ते आपण घालूया. हे पण आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचंय. खोबरं खूप पटकन भाजलं जातं, त्यामुळे ह्याला सतत हात ढवळत राहायचंय. तुम्ही बघू शकता आपल्या खोबऱ्याला हलकासा रंग सोनेरी यायला सुरुवात झाली आहे. असाच मंद आचेवरती एकसारखं भाजायचंय. एक दोन ते तीन मिनिटं लागतात ह्याला होईस्तोवर. सतत ढवळत राहायचंय, नाहीतर काही वेळा हे करपतं. आपलं खोबरं इथे छान भाजून झालंय, ते मी आता ह्या ताटलीत काढून घेतो. तुम्ही बघू शकता छान सोनेरी रंग आलाय त्याला, एकसारखं भाजलं गेलंय. आता आपण पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. मी एक वाटी तीळ घातले आणि हे पण मंद आचेवरती आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे.
तुम्ही इथे बघू शकता तीळही आपले आता होत आलेत, याचाही रंग छान बदलला आहे. असेच मंद आचेवरती आपल्याला ह्याला भाजायचं असतं. थोडा वेळ लागतो पण पोळी खमंग लागते म्हणजे खायला. आपले तीळ इथे झालेत. मी ज्या ताटलीत आपण खोबरं काढून घेतलंय त्याच्यावरतीच हे तीळ काढून घेणार आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचंय. आता मी कढईत घालणार आहे दोन चमचे साजूक तूप. आपलं तूप इथे वितळलंय. आता मी याच्यात घालणार आहे एक दोन चमचे बेसन पीठ, दोन ते तीन चमचे घ्यायचे आपल्याला आणि हे छान आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचंय. तुम्ही इथे बघू शकता आपलं बेसनही छान खमंग भाजलं गेलंय. आपण लगेचच हे या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. छान वास सुटलाय बेसन भाजल्याचा. आपलं तीळ, खोबरं आणि दाणे इथे छान गार झालेत. मी दाणे सोलून घेतलेत. तर आता हे तिन्ही एकत्र करून आपल्याला वाटून घ्यायचंय. जाडसर वाटायचंय, खूप बारीक वाटायचं नाहीये. तर मी हे सगळं एकत्रच वाटणार आहे. तर मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतो. पहिले दाणे घातलेत. मी हे सगळे जिन्नस इथे काढून घेतलेत. आता आपण हे जाडसर वाटून घेऊया. इथे या भांड्यात तुम्ही बघू शकता आपण जे बेसन भाजून ठेवलं होतं ते आहे. इथे आपला गूळही छान मऊ झाला आहे. कुकरला आपण शिट्ट्या काढून घेतल्या. हलकासा गरम आहे, खूप जास्त आपल्याला गरम घ्यायचा नाहीये. आणि मी हे मिश्रण पण वाटून घेतलंय. आता हा जो गूळ घेतलाय तो मी या बेसनावरती काढून घेतो. तुम्ही बघू शकता छान मऊ झालाय हा. तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण जे आहे ते आपण जाडसर वाटून घेतलंय. अगदी जाड पण ठेवायचं नाही आणि अगदी बारीक पण ठेवायचं नाही. हे आपण काढून घेऊया सगळं ह्याच्यात. गुळाचं प्रमाण इथे ह्या सगळ्याला मी दोन वाट्या घेतलंय तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, कमी हवं असेल तर कमीही करू शकता. आणि आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. या सगळ्या मिश्रणाला गूळ छान लावून घ्यायचा आहे. बेसन, दाणे, खोबरं, गूळ हे सगळं छान एकजीव झालं पाहिजे.
आपलं स्टफिंग इथे छान एकजीव झालंय. आपलं हे मिश्रण तयार आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊया. आपली कणिक इथे छान मुरली आहे, स्टफिंग झालंय. तर आता आपण पोळ्या करायला घेऊया. मी हा कणकेचा गोळा एकदा पोलपाटावरती घेतो आणि एकदा ह्याला छान मळून घेऊया. आता मी यातला एक पोळी एवढा गुंडा काढून घेणार आहे. नॉर्मल आपण पोळीला घेतो तसा. ह्याला आपण थोडंसं गोल करून घेऊ. इथे मी तांदूळाची पिठी घेतली आहे. तांदूळाच्या पिठीने पोळी सरकते पटकन. थोडंसं आपण ह्याला एकदा बुडवून घेणार आहोत आणि एक छोटी पोळी मी ह्याची लाटून घेतो. आता आपण हे जे स्टफिंग करून ठेवलंय ह्यातला एक गोळा घेणार आहे, थोडंसं स्टफिंग घेणार आहे, जवळजवळ एक दोन ते तीन चमचे, आणि थोडासा गोळा करून घ्यायचा आहे ह्याचा. गूळ मऊ करून घेतला की याचा गोळा छान होतो. हा गोळा आता मी पोळीवर ठेवतो आणि आता ह्याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहेत आपल्याला सगळीकडनं. थोडीशी एक्स्ट्राची कणिक असेल ती आपण काढून टाकणार आहोत आणि हा छान हाताने मिक्स करून घ्यायचा आहे कणकेबरोबर.
तो डायलॉग.
आता आपण हे छान पिठात कोट करून घेऊया आणि आता आपल्याला ह्याची पोळी लाटायची आहे. हलक्या हाताने आपण ह्याची पोळी लाटणार आहोत. सगळीकडनं एकसारखी लाटायची ही पोळी. खूप पातळ पण नाही लाटायची हिला, जाडसरच ठेवायची, आपण जसा पराठा लाटतो तशी. आपली पोळी इथे लाटून तयार आहे. आता ते मी तव्यावर ठेवतो. इथे मी तवा गरम करायला ठेवलाय. आपला तवा गरम झालाय. आता ही जी आपण पोळी करून घेतली आहे ती आपण तव्यावरती टाकूया आणि मंद आचेवरती आपल्याला हिला भाजून घ्यायचंय. आता आपण पोळी पलटी करून घेऊया. मंद आचेवरती आपल्याला ही पोळी भाजायची आहे. खूप जास्त ह्याला भाजायचं नाही, खूप जास्त भाजली की ती कडवट लागते. आपण ह्याच्यात गूळ वापरतो त्यामुळे. छान सगळीकडनं भाजून घ्यायची एकसारखी. दुसऱ्या बाजूनी ही आपली पोळी झाली आहे, मी ही काढून घेतो.
आपली गुळाची पोळी इथे तयार आहे. मंडळी, तुम्हाला आजचा गुळपोळीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.